दसऱ्यामध्ये नवरात्र सुरू होते, आता श्रावण सुरू झालेला आहे. हे दोन्ही महिने हे हिंदू लोकांच्या सणांचा एक उत्सव असतो आणि हा महिलांचाही उत्सव असतो. आज महिला कोल्हापूर जिल्ह्यातून दररोज येतात तर महाराष्ट्रातून देवीच्या दर्शनासाठी येतात. गेली 7 ते 8 वर्ष 1400 कोटी रुपये अंबाबाईच्या देवस्थानासाठी आम्ही देत आहोत, तीर्थ विकास करत आहोत असं घोषणा करणारं हे सरकार आणि त्या घोषणेची दरवेळेला नवीन नवीन योजना समोर आणणारं सरकार मात्र महिलांच्या स्वच्छतागृहाची, पुरुषांच्या स्वच्छतागृहांची सोय करू शकत नाही, हेही लज्जास्पद आहे. मला महानगरपालिकेच्या प्रशासनाला इशारा द्यायचा आहे, जर बिल्डर लॉबीच्या खाली तुम्ही जे कार पार्किंग सोडलेलं असतं ते कार पार्किंग NOC नंतर विकली जातात, ती पार्किंग रिकामी करा, रस्ते रिकामे होतील. पार्किंग आणि बिल्डरला सूचना द्या, तुमच्या पार्किंगमध्ये 2 जेंट्ससाठी आणि 2 लेडीजसाठी बाथरूम ठेवा, ज्याचं कारण बिल्डरना सुद्धा समजू दे या कोल्हापूर शहराचे आपणही काहीतरी भागीदार आहोत, या अंबाबाईचे आपण खरे भक्त आहोत. कारण अंबाबाईला येणारा प्रत्येक भक्त या शहरातल्या लोकांना जर नावं ठेवत जात असेल तर ही शहराची नामुष्की आहे आणि या नामुष्कीला जबाबदार महानगरपालिका प्रशासन आहे, हे मी ठासून सांगते.